सगळ्यांना कसे आहात सगळे? तर आज दुपारपासून आमचं चाललंय बेत बनवायचं. आणि बेत बनवलाय स्पेशल हिना ताईंनी बनवलाय, हाय का नाही?
सगळ्यांनी मिळून.
हा, सगळ्यांनी मिळून नाही, पण वाटण वगैरे तुम्ही काढले त्याच्यामुळे छान असं हो का?
हो. हो. चिकन ग्रेव्ही केलेलं, म्हणजे सुकं बनवलेलं आहे, रस्सा केलेला आहे, भाकरी बाजरीच्या केलेल्या आहेत. म्हणजे एकदम गावचं जेवण कसं असतं असं एकदम सिम्पल जेवण, पण खूप छान झालं चुलीवर भाकरी.
हा हा, आणखी त्यात परत रेशनचा तांदळाचा भात.
हो हो, म्हणजे एकदम पहिला म्हणजे नाही का लहानपणी आपण खात होतो सेम तसं जेवण आहे का, असं भारी वाटलं. रेश्माताईंनी पण चुलीवरती भाकरी बनवल्या, पूनमताई, मी, बकुळताईंनी, दोघी तिघींनी मिळून आम्ही इकडं
हा,
रशी तेवढीच करायची का?
रस्सा आणि सुकं बनवलं.
नाही करायची, पाणी गरम होते.
आणि रेश्माताईंनी आता चहा बनवलाय, खूप छान चहा पण केलेला आहे चुलीवरचा चहा.
चुलीवरचा.
आणि ह्याला चहा पावडर कुठली वापरली? खूपच छान आहे, लय भारी चहा लागतो है ना.
परिवार परिवार परिवारचा.
मी कुठं घेतलंय?
नाही
हो का, इथं आहे, घ्या घ्या की.
नाही नको बाबा, आता जेवायचंय म्हणजे काय
छान झालेला आहे.
तर हो का अशी छान
जेवण करायचं.
नाही नाही, इकडे इकडे
ते उकळत आहेत तर पळीन खालीवर करा.
तुम्ही धरतात का?
हे असं.
हा, नाही ते तो
खालीवर करा चमच्याने खालीवर करा ना.
हे असं
हा, हे हे जरा
चिकन गिरवीमध्ये केलंय त्यांनी, जरा असं खरडा टाईप केलंय मस्त. आणि इकडं करी करायचं चाललंय, हो का कसं मस्तपैकी. पाठीमागं
पाठीमागून कसं घ्यायचो म्हणजे कसं?
कटच करा वगैरे काढलेलं बरंच काय काय ह्यांनी चुलीत कांदा वगैरे भाजून हे करून मस्त टेस्ट लागणार आहे. आणि नवीन काहीतरी शिकायला मिळालं हिनाताईकडून छान असं.
हा ना.
ह्यात पण त्यांनी भरपूर वाटण, मी जास्त एवढं काय टाकत नाही, मी फक्त कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि आपले काय असतील गरम मसाले हे टाकते.
हा
पण तुम्ही ह्या वेळेस जरा वेगळीच हे केलं, कांदा चुलीत भाजून त्याचं वाटण वगैरे केलं,
बघा इकडं चुल आणखीन किती आर आहे त्याच्यामध्ये. इथं भाकरी
पेस्ट वगैरे केली आणि नंतर ती तेल ओतून तेल सुटेपर्यंत परतून घेतली, नंतर गरम मसाले टाकून छान मस्त केले. आणि करीत पण जरा वेगळा प्रकार केलाय, आता बघूया टेस्ट कशी लागते. बघूनच तोंडाला पाणी सुटते.
इकडं पाणी ठेवलेलं.
तर बाईनी नाही जेवूया जेवूया आपण सगळे आता जेवूया.
टेस्ट करा की, टेस्ट करा की. त्याला मीठ बीट कसं आहे काय आहे?
हा, हे पाणी टाकते की
हां टाका. हे पक् हां हाय हाय गारच आहे. शपथ.
गरम आहे, इकडून तिकडून गरम आहे, नको नको पकडू.
<laughs> ओके हां इथून आहे. ओके.
भरपूर झाला आता सगळ्यांसाठीच. आणि मस्त बेत झाला. मला वाटतं इकडं बऱ्याच दिवसातून, म्हणजे इकडे जास्त
किती दिवसातून बनवलंय चिकन?
इकडं करतच नाही ते जास्त.
होय. आणि लांब पण आहे ना, असं चिकन आणायचं म्हटलं की कुठे?
नाही, जवळ आहे आणायला, ह्याला आणायचं काय नाही, पण नाही बनवत, जरा जास्त शौक नाही कोणाला.
हां हां.
आणि खायचं म्हणलं तरी मग बाहेरच खातात.
उलट इथं किती लोकेशन वगैरे भारी, बाहेर किती भारी वाटतं असं बाहेर चूल मांडून वगैरे.
हा, करायला ना.
हां मग.
हा, करते मी तिकडं करते, पण तिकडं पण आता जरा काम ही चालू आहे त्याच्यामुळे.
हां आहे की नाही पूनम ताई बाहेर बनवायला?
त्यांना आवडत नाही ना म्हणतात.
पण आपण असतो तर आपण दररोज
नाही, असं अंड्याची भाजी वगैरे बनवतात.
होय.
फक्त चिकन मटन जास्त नाही, कारण वास वगैरे येतो आमच्या आत्यांना माळे.
हां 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 माळकरी आहेत का?
त्याच्यामुळे जास्त. हो.
होय. आता कधी येतील?
त्याच्यामुळे जास्त नाही.
ए, या फेसबुकला लय फेमस आहे ती.
हा?
कोण?
हा, तर असू द्या, कसा वाटला आपला छोटासा व्हिडिओ? नाही, पूनम ताई राहिली का दाखवायच्या? पूनम ताई आहेत.
मग तेच की काय.
बसले मी बोलताय तुम्ही, म्हणलं आता जाऊ दे बोलते ते.
हा, असं घ्या. हा
हा, पूनम ताई आहेत, हिनाताई आहेत तिकडं बाहेर, दादा वगैरे पण आहेत, त्यांच्या पण चालल्यात इथं गप्पा, तर ते पण दाखवते. आणि एकदा बघून घ्या तुम्ही हे असं
आई शपथ, ही आताच गेली.
सुक्कं फ्राय केलेलं आहे, इकडं करी बनवली आहे, कुकरमध्ये आपला रेशनचा राईस बनवलाय.
एक काम करा ना ताई, हे उचलून ठेवूया का इकडं आता?
हा, चुलीवरती ठेवूया. इकडं भाकरी केल्या आहेत बाईने मस्त अशा, आणि इकडं दाजींच्या आणि ह्या दादांच्या चालल्यात गप्पा मस्तपैकी.
गप्पा चाल हा.
कसं वाटलंय हे करून मग?
एकदम भारी वाटलं.
एकदम भारी वाटलं ना? असं द्या तर झालं आता स्वयंपाक वगैरे, ह्यांना पण निघायचंय, तर आता जेवण वगैरे करतील आणि जातील. राहा म्हणलं मुक्कामी तर राहत पण नाहीत, आहे का नाही?
हिना तयार राहणार का?
कुठल्या राहत म्हणतात? बर, असू द्या तर बाय सगळ्यांना. आणि आपला व्हिडिओ कसा वाटला सांगा.
ह्याच्यामध्ये इकडं दे की,
हिला ताई ती पातील काळ होईल.
नाही होऊ देत, होऊ देत, नाही काय केलं ह्यांनी पण बघा घरच्यांसारखं सगळं सगळ्यांनी मिळून.
तिथं घेऊया. रवी दादा एवढं घरच्यासारखं इतकं म्हणजे भारी आपल्याला मान सन्मान दिलाय, मग हे घर आपलंच आहे. भावाचं घर म्हणजे बहिणीचं घर झालंच नाही ना म्हणून ते.
हा नाही मग काय, असू द्यात तर. चिकन तिकडंच बनवलं असतं, इथं नसतं बनवलं, पण तिकडं पण लय राडा ही चाललाय, त्याच्यामुळं नाही बनणार, तिकडंच बनवलं असतं आता.
कलरचं काम चाललंय आणि कुठं तिथं राडा. नाही तर आता लोकांचा परत
ही जुनी आठवण.
हा, आत्या खवळतात ना.
होय, इकडून घ्या की,
फुका.
फुकता का?
इकडून घ्या की.
चुल फुकायची का त्यांना?
जुनी जुनी आठवण.
असू द्या, बाय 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 सगळ्यांना.
6 वाजले.